बघा, आता या सर्व एकंदरीत प्रकरणात जो मुख्य आरोपी आहे हे मुख्यमंत्री Devendr Fadnavis आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातला जो सोशल फॅब्रिक आहे हा डिस्टर्ब केला. दस्तर खुद देवेंद्र फडणवीसांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि एवढंच नाही तर जाती जाती धर्माधर्मात भांडण कशा लावले dhanjaymunde आणि manoj jarage यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे का? बघा, आता या सर्व एकंदरीत प्रकरणात जो मुख्य आरोपी आहे हे मुख्यमंत्री Devendr Fadnavis आहेत. देवेंद्र फडणवीसनी आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा बांधव हे उपोषणाला आरक्षणाच्या मागणीनुसार बसले होते. त्या ठिकाणी पोलिसांकवी त्यांनी गुंडागर्दी केली, लाठी हल्ला केला आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातला जो सोशल फॅब्रिक आहे हा डिस्टर्ब केलाय आणि एक जात दुसऱ्या जातीच्या विरोधात, एक प्रवर्ग दुसऱ्या प्रवर्गाच्या विरोधात हा त्यांनी लढवून टाकला आणि महाराष्ट्राचं वातावरण गढूळ केलं. त्यामुळे कुणाची होत असेल तर तो वेगळा विषय आहे, मात्र दस्तरखुद देवेंद्र फडणवीसांचीच नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांनी या महाराष्ट्राचं कशा कसा खेळोबा लावला, कशा शासकीय जमिनी विकल्या आणि एवढंच नाही तर जाती जाती धर्माधर्मात दांड कसे लावले याची चौकशी त्या नार्को टेस्टच्या अंती निश्चित स्वरूपात झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ आवाज महाराष्ट्राचा. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.